तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण शेपूची भाजी. भरपूर असं लसूण कुटून घेतलं आहे. आता आपण फोडणी टाकतो. कढई गरम झाली, आता टाकलेलं आहे तेल 2 चमच. थोडेसे जिरे टाकणार आहे. जिरे तडतडले, आता टाकत आहेत आपण असं भरपूर असं लसूण. दुसरं काय टाकणार नाही आहोत, लसूण टाकूनच करणार आहोत. लसूण आणि मीठ. हे थोडंसं लाल होईल. हे बघा, लसूण लाल झाले. आता टाकत आहोत आपण भाजी. जास्त पण लाल करायचं नाही. आता याला मिक्स करून घेणार आहोत. आता टाकत आहोत आपण थोडंसं मीठ. त्याच्यामध्ये आपण काहीच टाकणार नाही, फक्त लसूण आणि थोडेसे जिरे. खूप छान लागते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मिरची वगैरे, शेंगदाण्याचा कूट काहीच न टाकता फक्त लसूण आणि जिरे थोडेसे आणि मीठ. 2-3 वाजता बनवायचं आपलं. 5 मिनिटं आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेले आहेत. वास तर बघा किती भारी सुटलाय लसणाचा, लसूण जास्त टाकल्यामुळे. आणखीन एक 5 मिनिटं लागतील आपल्या. बघा, आपली भाजी झाली रेडी.
हे बघा, आपली भाजी झाली रेडी. चपाती संग खाल्लं तरी चालेल, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप टेस्टी लागते. चला तर, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओ.